मामा पेरू काढतोय. ही बघ, ही बघ चिनू काय करते बघ मामा.
कोणी टाकलं का पेरू?
चिनून टाकला असेल. घे घे, मला दाखव इकडं, मला दाखव. ये समर्थ, पेरू काढलाय मी, दाखव पेरू समर्थला.
तिकडं पण आहे.
ये धर म्हणा. ये म्हणा, ये धर. मामा पेरू काढतो, ये म्हणा, ये. बघ अजून काढ, काढ म्हणा, काढ काढ म्हणा. बघ बघ वाकून बघच काढते पेरू.
नऊ काढ बस.
बास दादा, ये वर.
मला काढ म्हणतो ना ते. ये म्हणले कसं काय करायचं?
ए ये वरती सोना, बास म्हण मामाला.
हळू ये.
इथं घेतोस का बाहेर जरा हिला?
खाली पडलं की दोन.
पिल्लू आत घे, चल पप्पाला नेऊन दे.
ठीक काय?
पप्पाला दे, पप्पाला.
खाली पडला किती पडला?
बास ना.
उभी तर पडला. मावळ टाकलं.
ए चिनू, मामाला वर घे, घे वर मामाला, ये वर म्हणा, ये वर. अय्यो, खाऊ दे का मामाला? खाऊ दे. आणि तुला? हा कुठे आहे?
गावला का? गावला का खाली?
आला पण तो वर.
बघ
बघ किती पेरू आणलं, दाखव.
हो, ठीक आहे बघ.
दोन दोन.
अय्यो, चिनीला एकदा, चिनीला thank you म्हण, thank you म्हण की
Thank you.
दादाला, दादाला thank you.